आत्माराम माने पंचायत समिती मोठेगाव गणातून निवडणूक लढवत आहे आणि माझ्या सोबतीला जिल्हा परिषद खामखेडा गटातून श्रीमती आशाताई दाने या निवडणूक लढवत आहे, जे की त्यांचं चिन्ह आहे धनुष्यबाण आणि माझं चिन्ह आहे घड्याळ. मी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीतर्फे निवडणूक लढवत आहे. उत्तम असा प्रतिसाद आहे, जे की मी निवडणूक लागल्याबरोबरच मी जनतेमध्ये गेलेलो नाही. गेल्या 5 वर्षापासून मी लोकांचे कामं करत आलेलो आहे आणि कामं याच्या पुढेही करत राहणार आहे. उत्स्फूर्त असा प्रतिसाद आहे आणि काल परवा जे
आपल्यासोबत कार्यकर्ते आहेत. आपण कार्यकर्त्याच्या तोंडातून काय केलं किशोरभाई?
सर्वत्र 100% तरुणांची लाट आहे. तरुणाचा देश भारत म्हणलं जात आहे. त्यामध्ये आतापर्यंत जे प्रस्थापित लोक होते, बीजेपी असेल, काँग्रेस असेल, त्यांच्यापेक्षा त्या नेतृत्वाला मागे सारून कुठेतरी नवीन नेतृत्व समोर यावं यासाठी तरुण आपले किशोरभैया माने, राष्ट्रवादी घड्याळ चिन्ह आहे, त्या पक्षांना भरभरून लोकांचा प्रतिसाद आहे आणि ग्राउंड लेवलला सर्वांचे काम आहेत. कामाचा माणूस म्हणलं कोण? किशोरभैया हे कामाचे माणूस आहेत. त्यामुळे सर्वांनी विचार करून त्यांनी असं वाटावं की आपला माणूस कोण हक्काचा, मदतीला धावून येणारा, अर्ध्या रात्री फोन उचलणारा माणूस कोण? किशोर भैया. तर त्यांना
पारंपरिक मतदारसंघात आपण आजपर्यंत फक्त बीजेपी आणि काँग्रेसच बघितलेले. आता नवीन बदल घडण्यासाठी युवक शक्तीची गरज आहे, तर तुम्ही काय सांगता?
युवा शक्तीची गरज आहे. युवा शक्तीचे काम हे आमचे मोठे भाऊ करणार आहेत काम. त्याच्या अगोदर काहीच कामं झालेले नाहीत युवा
रस्ते असतील किंवा तरुणाचे प्रश्न असतील, बेरोजगारीचे प्रश्न.
हो. बेरोजगारी तर खूप वाढलेली आहे. एवढं शिकून नोकरीचे चान्सेस खूप खूप कमी आहेत. आता माझं ग्रॅज्युएशन झालेलं आहे बी फार्म मध्ये, तरी पण बेरोजगार आहे. काय करायचं?
आता अगोदरचे जिल्हा परिषद सदस्य त्यांनी कधी काही मार्गदर्शन
काहीच नाही, काहीच काहीच नाही.
विकास काम गोष्टीचं मार्गदर्शन?
एकदाही विकास काम काहीच मार्गदर्शनही नाही. एकदाही गावात चक्कर नाही. कुणाचे प्रश्न असतील ते प्रश्न त्यांना माहित नाही काहीच.
मतदान झाल्यापासून आले सुद्धा नाही गावात. आमदार असो अगर खासदार असो, कुणीच आले नाही. फक्त मतदानाच्या टायमाला येतात, मतदान मागतात आणि घेऊन जातात.
तुम्हाला रस्त्याचे प्रश्न असतील, गावातले प्रश्न असतील.
अहो, आमदाराला चाडगावच माहिती नाही मतदारसंघात आहे का नाही ते. फक्त ज्यावेळेस मतदान आहे का त्यावेळेस येतात, मतदान मागून जातात लगेच.
तुम्ही बोल.
आताच सर्वसामान्य जनतेनं त्यांच्या भावना आपल्या समोर व्यक्त केलेल्या आहेत. तर या ठिकाणी गेलेल्या जे लोकप्रतिनिधी होते, निवडून गेलेले याच्या अगोदरच्या, फक्त 5 वर्षामध्ये एक वेळा व्यक्ती आलेली होती. निवडणूक सुरू झाली की 4 दिवस यायचं आणि पुन्हा नंतर निवडून गेल्याच्या नंतर 5 वर्षाला फक्त मतच मागायला यायचं. ही सर्वसामान्य जनतेची भावना आहे. रस्त्याचा प्रश्न असेल, लाईटचा प्रश्न असेल, पाण्याचा प्रश्न असेल, याच्याशी निवडून गेलेल्या लोकप्रतिनिधीला काहीही घेणं देणं नाही. त्याच्यामुळं ही निवडणूक मी हाती घेतलेली नसून सर्वसामान्य जनतेनं हाती घेतलेली आहे. त्याच्यामुळं माझा विजय निश्चित.